हॅलो फ्रेंड्स, घरामध्ये कितीही स्वच्छता केली तरी देखील अनेक निरनिराळ्या प्रकारच्या जीवजंतू, कीटक आणि किड्यांचा घरामध्ये प्रादुर्भाव होत असतो. यामध्ये मुख्य करून झुरळ अनुक्रमाने आढळतात. या जीवजंतूचा वावर आरोग्याच्या दृष्टीने घातक असतो. याच्यामुळे शरीरामध्ये आपल्या विषबाधा सुद्धा होऊ शकते. म्हणजे बरेचदा झुरळ जे आहेत हे किचनमध्ये आढळतात. घरात झुरळ होणे सामान्य गोष्ट आहे, पण मात्र खाद्यपदार्थावर झुरळ जाण्याची भीती सर्वांनाच असते. त्यामुळं कॉलरा, अतिसार असे अनेक आजार उद्भवू शकतात. तर आजच्या ह्या उपायाने घरामध्ये कधीही झुरळ होणार नाहीत किंवा मग यापुढे तुम्हाला कधीही झुरळ तुमच्या घरामध्ये दिसणार नाहीत. तर सुरुवातीला पहिला उपाय आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 ते 4 लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत. म्हणजे लसूण जो आहे तो थोडासा सोलून घेतलेला आहे आणि 4 इथे मी लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत. आता बारीक खिसणीवरती आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे किंवा मग खलबत्त्यामध्ये थोडीशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर लसणाच्या वासाने सुद्धा झुरळ मरतात आणि हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. मला याचा खूप सुंदर असा रिझल्ट आलेला आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे काळी मिरी पावडर. तर इथं 7 ते 8 काळी मिरी खलबत्तेमध्ये थोडीशी जाडसर आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता इथं 1 चमचा काळी मिरी पावडर मी घातलेली आहे. काळी मिरीसुद्धा आपल्या घरात कीटक असतील किंवा मग झुरळ असतील तर ते सुद्धा हे खाल्ल्यानंतर मरून पडतात. आता यामध्ये आपल्याला तिसरा घटक घालायचा आहे, तो आहे बेकिंग पावडर. इथं 1 चमचा मी बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि तुमच्याकडे जर कापूर असेल तर तुम्ही एक वडी कापराची यामध्ये बारीक पेस्ट करून टाका, त्याने सुद्धा झुरळ मरायला मदत. आता यामध्ये आपण घालणार आहोत कोलगेट. तर इथं थोडंसं आपल्याला कोलगेट यामध्ये घालायचं आहे आणि कोलगेट घातल्यानंतर छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी न घालता कोलगेट आपण घातलेली आहे, त्या कोलगेटनंच व्यवस्थित याची अशी पेस्ट तयार करायची. घरामध्ये झुरळ झाले की खूप घाण वाटते आणि ते अन्नपदार्थावर जास्त करून फिरत असतात, त्यामुळं खूप जास्त प्रमाणात आपल्या शरीराला त्याचा धोका होऊ शकतो. झुरळाची संख्या जरी कमी असली तरी ते खूप झपाट्याने वाढतात, कारण झुरळ एकदा अंडी घातली की त्याची संख्या दिवसेंदिवस वाढत जाते आणि घरामध्ये भरपूर असे कॉक्रोच होतात आणि त्यामुळे घरामध्ये रोगराईसुद्धा पसरते. त्यामुळे उशीर न करता आजच हा उपाय तुम्ही नक्की करून अशा पद्धतीने आपल्याला इथं पेस्ट तयार करायची आहे आणि ज्या ठिकाणी झुरळ असतात, जास्त जास्त ज्या ठिकाणी झुरळ फिरतात अशा ठिकाणी आपल्याला हे पेस्ट लावायचे आहे. जास्त करून किचनमध्ये झुरळ आढळतात, कारण जास्त खरकटी उष्टी भांडी असतात किंवा मग जास्त स्वयंपाकाचं उघडं असतं, किचनवरती किचन कट स्वयंपाकाचे कण पडलेले असतात, अशा ठिकाणी जास्त झुरळ आढळतात किंवा मग ज्या ठिकाणी थोडंसं होल आहे अशा ठिकाणी सुद्धा तिथून झुरळं येतात. जिथे बेसिनचा पाईप आहे अशा ठिकाणी किंवा मग किचन ट्रॉलीमध्ये जिथून झुरळं बाहेर पडतात अशा ठिकाणी आपल्याला हे पेस्ट लावायचे आहे. रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ आपल्याला किचन ओटा धुवून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला दुसरा जो उपाय पाहायचा आहे तो आहे Marco gel. तर हे जे जेल आहे हे तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल किंवा मग मेडिकलमध्ये कोणत्याही शॉपमध्ये आता सध्या उपलब्ध आहे. तर हे मार्को जेल आहे, हे जेल तुम्हाला 180 रुपयाला अशा पद्धतीनं पॉकेट मिळून जाईल. हे याच्याने खूप सुंदर असं तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे, कारण हे जे जेल आहे हे थोडंसं महाग जरी असलं तरी एका रात्रीत संपूर्ण झुरळ आपल्या घरातील मरून पडतात आणि नंतर पुन्हा कधीही झुरळ होत नाहीत. याच्याने सुद्धा मला खूप सुंदर असा रिझल्ट मिळालेला होता, त्यासाठी मी हा उपाय तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हे जे जेल आहे हे जेल तुम्ही आणून एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप सुंदर असा रिझल्ट मिळणार आहे. आता हे जेल जास्त करून लहान मुलांच्या आसपास, जवळपास किंवा मग लहान मुलांच्या हाताला लागेल अशा ठिकाणी ठेवायचं नाही. यामध्ये या पॉकेटमध्ये एक आपल्याला अशा पद्धती पावती असते आणि त्याच्यावरती संपूर्ण भाषेतून जेवढ्या भाषा आहेत त्या भाषेतून लिहिलेलं आहे की हे कशा पद्धतीनं वापरायचं. आणि हे तुम्ही जर तुम्हाला माहीत नसेल की हे कशा पद्धतीनं वापरायचं आहे तर तुम्ही याच्यावरती ज्या पद्धतीनं लिहिलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही वाचून हे यूज करू शकता. तर खूप सुंदर असा हा उपाय आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपल्या घरामध्ये जिथं जिथं जास्त लाकडी साहित्य आहे अशा ठिकाणी जास्त झुरळ असतात. तर लाकडी जे आपलं फर्निचर आहे अशा ठिकाणी हे जेल जे आहे हे याचे छोटे छोटे डॉट्स आपल्याला लावायचे आहेत. किचनमध्ये भांड्याच्या ठिकाणी किंवा मग बेसिनच्या पाईपजवळ किंवा मग बेसिनजवळ अशा ठिकाणी आपल्याला हे लावायचं आहे. जिथे किचनमध्ये होल आहे त्या होलाच्या जवळ आपल्याला असं थोडंसं डॉट डॉट असं करून लावायचं आहे. जास्तसुद्धा लावायचं नाही, अगदी थोडंसं लावलं तरीही पुरेसं आहे. तर याच्याने सुद्धा खूप सुंदर असा रिझल्ट येतो. एका रात्रीमध्ये आपले सर्व घरातील कॉक्रोच मरून पडतात. जिथं आपण स्वयंपाकाचं ठेवतो किंवा मग जिथं किचन ओटा आहे अशा ठिकाणी जास्त हे लावायचं नाही. तर किचन ओट्याच्या खालती तुम्ही लावू शकता किंवा मग भांड्याची जाळी आहे त्या ठिकाणी लावू शकता किंवा मग जिथं आपण रॅकवरती भांडे पालथे घालतो त्या ठिकाणी असे भिंतीला थोडंसं डॉट डॉट असं लावू शकता किंवा मग देवघराच्या साईडला सुद्धा झुरळ फिरतात, तर अशा ठिकाणी तिथं सुद्धा छोटे छोटे असे आपल्याला डॉट्स लावायचे. ज्या रूममध्ये अंधार आहे आणि अशा ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला झुरळ बाहेर पडतात, अशा ठिकाणी जिथून झुरळ येतात, जिथं फिरतात अशा ठिकाणी जिथं त्यांचा वावर जास्त आहे अशा ठिकाणी आपल्याला हे जेल लावायचं आहे. या उपायाने तुम्हाला घरातच काय घराबाहेर सुद्धा झुरळ दिसणार नाही. तर फक्त एक वेळा आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घरामधील कॉक्रोच जे आहेत, झुरळ जे आहेत हे कायमचे निघून जाणार आहेत किंवा मरून पडणार आहेत. त्यानंतर तुम्हाला अजिबात घरामध्ये झुरळ दिसणार नाही किंवा मग कधीही घरामध्ये झुरळ तुमच्या होणार नाहीत. 100% खात्रीशीर असा हा उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, कोणत्या भागातून किंवा मग गावातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.